वाशिम नगर परिषदेच्या निवडणुकीच्या नामांकनाच्या अखेरच्या दिवशी अखेर भाजपने वाशिम नगर परिषदेच्या अध्यक्षपदासाठी अधिकृत उमेदवार जाहीर केला आहे. अध्यक्षपदासाठी भाजपमध्ये इच्छुकांची संख्या मोठी असल्याने गेल्या काही दिवसांपासून पक्षांतर्गत चर्चांना आणि तणावाला ऊत आला होता. मात्र आज अखेर भाजपकडून अंतिम निर्णय घेत अनिल केंदळे यांची उमेदवारी निश्चित करण्यात आली. यानंतर अनिल केंदळे यांनी भाजपच्या वतीने भव्य शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी जिल्हा निवडणूक प्रमुख राजू पाटील, आमदार श्याम खोडे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ढोल ताशांच्या गजरात आणि घोषणाबाजीच्या वातावरणात भाजपचे उमेदवार अनिल केंदळे यांनी आपला नामांकन अर्ज सादर केला. मात्र भाजपमध्ये अध्यक्षपदासाठी व सदस्यासाठी इच्छुकांचा ओघ मोठा असल्याने अनेकांनी तयारी केली होती. त्यामुळे अधिकृत उमेदवार घोषित झाल्यानंतर भाजपमध्ये बंडखोरीची शक्यता वाढल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. मात्र अनिल केंदळे यांनी या सर्व इच्छुकांशी चर्चा करून मार्ग काढणार असल्याचा विश्वास व्यक्त केला आहे.
अर्ज भरताय.
नामांकन दाखल करतात, काय भूमिका आहे आणि काय व्यूहरचना राहणार आहे समोरच्या आगामी निवडणुकीसंदर्भात?
व्यूहरचना तसं म्हणजे पदाधिकारी यांच्या बैठका, बूथ प्रमुखांच्या बैठका, तसेच जनता जनार्दन हे पूर्णतः ताकदीनिशी माझ्या पाठी असल्यामुळं ही निवडणूक अतिशय सोपी जाईल असं मला वाटतं.
आपण पहिल्यांदाच या निवडणुकीमध्ये सामोरे जात आहात, कसं पाहता याकडे? काय हे असणार आहे, काय आव्हान असणार आहे?
थोडे आव्हानं तर आहेत, पण त्यावर मात करण्याची क्षमता माझ्या सर्व पक्षश्रेष्ठींनी मला यापूर्वी जाणीव करून दिली आणि मी ती अंमलात आणण्याचा प्रयत्न करतो.
साहेब, अनेक इच्छुक
आपण महायुतीकडून ही निवडणूक लढत आहात की भाजपकडून लढत आहात?
भाजप.
साहेब, अनेक इच्छुक उमेदवार आणि पदाधिकारी नाराज आहेत, यांना सगळं डावलून तुम्ही हे सगळं कसं काय निवडणूक शक्य कर?
कशी मनधरणी करणार त्यांची?
मनधरणी झालेली आहे. प्रत्यक्षात तसं पाहिलं तर म्हणजे नाराजी नाहीच आहे मुळात, आणि जी काही थोडीफार असेल ते तशी तर पूर्णतः मी संपवली. नाराजी नाहीच आहे. जी काही राहिली असेल ते मी संपवण्याचा प्रयत्न नक्कीच करेन.